नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण येथे उपवासाचे डोसे, त्याला धिरडेसुद्धा म्हणतात, मऊ जाळीदार डोसे तयार करणार आहोत. कोणत्याही प्रकारची जास्तीची पूर्वतयारी न करता तसेच सोडा इनो न वापरता आज मी हे डोसे तयार केले आहेत. तरीसुद्धा पहा ना, जाळी सुंदर आलेली आहे. तुम्हाला हे डोसे खाताना वाटणार सुद्धा नाही की हे डोसे उपवासाचे आहेत म्हणून. अगदी लहान मुलांपासून घरातील वयस्कर व्यक्तींना आवडतील इतके हे चविष्ट झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपले धिरडे म्हणजेच डोसे किती छान झालेले आहेत ते. सोबतच अगदी पाच मिनिटात तयार होणारी चटणीसुद्धा उपवासाची येथे बनवून दाखवली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण येथे उपवासाचे धिरडे म्हणजेच डोसे बनवण्यासाठी तीन पेले भगर घेतलेले आहे, म्हणजेच वरीचा तांदूळ घेतलेला आहे आणि तसेच एक पेला साबू तांदूळ घेतलेले आहेत. ह्या प्रमाणामुळे आपले धिरडे म्हणजेच डोसे हे एकदम व्यवस्थित आणि उत्तम होतात, त्यामुळे आपण तीनास एक हे प्रमाण घेतलेले आहे. आता साबू तांदूळ आणि भगर हे दोन्हीसुद्धा दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ते धुवून झाल्यानंतर स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बरेचसे पाणी घालून ठेवायचे आहे आणि जवळजवळ पाच ते सहा तास ते भिजवायसाठी ठेवायचे आहे. तर ते आपण ठेवून देऊया. आता पाच ते सहा तास झाल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता आपला साबुदाणा हा छान फुललेला आहे आणि वरीचे तांदूळसुद्धा फुललेले आहेत. आता हे सर्व सारण आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेताना आपण त्यामध्ये पाणी अजिबात घालायचे नाही, कारण की साबू तांदळाला ऑलरेडी बरंचसं पाणी सोक झालेलं असतं, त्यामुळे आपण ह्यामध्ये पाणी घालायचे नाही आहे आणि पाणी न घालता बारीकसर वाटून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. मिश्रण बारीक वाटून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे दही घालणार आहोत. दह्यामुळे काय होते, आपल्या डोस्यांना चव खूप छान येणार आहे आणि तो फुलणार पण छान आहे. आता हे मिश्रण मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. पुन्हा मी दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा हे मिश्रण करून घेत आहे. पुन्हा आपल्याला तशीच सेम प्रोसेस करायची आहे. बारीक झाल्यानंतर पुन्हा दोन चमचे आपण ह्यामध्ये दही घालणार आहोत आणि मिक्सरमधून फिरवून काढणार आहोत आणि पुन्हा हे सारण ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इनो आणि सोडा न वापरता आपण त्यामध्ये जर दही वापरले तर त्याची चवसुद्धा खूप छान वाढते आणि मेन म्हणजे फुलतात सुद्धा खूप छान. अशा प्रकारे आपले सर्व सारण येथे तयार झालेले आहे. दहा मिनिटांसाठी आपण हे सारण झाकून ठेवून देऊया आणि आपण डोस्यांसाठी म्हणजे धिरड्यांसाठी लागणाऱ्या चटणीची तयारी करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी मी येथे मिरच्या, शेंगदाणे, जिरे, साखर, मीठ आणि तसेच खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर सर्वात पहिले मी येथे भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, तसेच खोबरंसुद्धा घालून घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या दोन ते तीन घातलेले आहेत, तसेच जिरं घालून घेतलेले आहे, साखर टाकलेली आहे थोडी आणि मीठसुद्धा टाकून घेतलेले आहे. त्याबरोबर चवीसाठी थोडा लिंब पिळून घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर येथे आपली चटणी बारीक वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान आले आहे. जर उपवास नसेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्याला छोटीशी फोडणी देऊन घेऊया. तर यासाठी मी छोट्या कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले फुलल्यानंतर आपण या चटणीवर टाकून घेऊया. मस्त असा तडक्याचा सुगंध सुटलेला आहे. आता आपण ही चमचीच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घेऊया आणि आपली चटणी येथे तयार झालेली आहे. तुम्ही येथे बघू शकता आपल्या चटणीचं टेक्स्चर किती छान आलेले आहे ते. तसेच आपले पीठ ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत, तर आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि तसेच अजून छान स्वाद येण्यासाठी मी येथे एक छोटी वाटी भरून खोबरं टाकलेलं आहे किसलेले, त्यामुळे आपले धिरडे हे खूप छान होणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. येथे मी अगोदरच गॅस पॅनवर ठेवून दिलेला आणि तो हाय फ्लेमवर होता. त्यावर थोडे पाणी शिंपडून पुसून घेऊया आणि आपण त्यावर तेल लावून घेऊया. तेल व्यवस्थित संपूर्ण पॅनभर आपल्याला लावून घ्यायचे आहे. आता गॅस आपला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि आपण जे पीठ घेतलेले आहे डोस्याचे ते या पॅनवर व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या धिरड्यांना म्हणजेच आपल्या डोस्यांना किती छान जाळी आलेली आहे. तसेच आपल्याला जर असं वाटले की आपले धिरडे कोरडे झालेले आहे तर त्यावर आपण तेल सोडून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे की आपला पहिला डोसा म्हणजे धिरडा येथे तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरं धिरडंसुद्धा करून घेऊया. त्यासाठी मी पॅनवर पाणी टाकलेले आहे आणि तसेच डोस्याचं सारण टाकून घेतलेले आहे. आपल्याला डोसा टाकताना पहिल्या वेळेला गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर मग बारीक करायचा आहे. कोरडा दिसल्यावर त्यावर तेल घालून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे आपण डोसा म्हणजे धिरडं करून घ्यायचे आहे. कालत्याच्या साहाय्याने त्याच्या सर्व बाजू व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. तर येथे आपला मस्त जाळीदार डोसा तयार झालेला आहे. तर आता आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तसेच तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा द्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत माझी ही लिंक शेअर करा. तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.